विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जर तुम्ही बार्टी, आर्टी, सारथी, महाज्योती आणि TRTI यांच्या मार्फत MPSC, UPSC, SSC असेल, बँकिंग असेल यांच्या पूर्व प्रशिक्षणासाठी जर फॉर्म भरत असाल ना आणि फॉर्म भरण्यामध्ये काही अडचणी येत असतील, म्हणजे माझे हे डॉक्युमेंट्स कंप्लीट नाही, माझे ते डॉक्युमेंट्स कंप्लीट नाही, तर घाबरण्याची अजिबात गरज नाही. कारण की जी 20 ऑगस्टची शेवटची डेट मानण्यात येणार होती त्या डेटला आता वाढवण्यात आलेला आहे आणि ती डेट झालेली आहे मित्रांनो 28 ऑगस्ट. तर लक्षात असू द्या की सारथी, बार्टी, आर्टी, महाज्योती आणि TRTI यांच्या मार्फत तुम्हाला मुदतवाढ जी आहे ती मिळालेली आहे आणि मुदतवाढ जी आहे मित्रांनो ती आहे 28 ऑगस्ट पर्यंत. त्यामुळे 28 ऑगस्ट पर्यंत तुम्ही फॉर्म जो आहे तो भरू शकता. परंतु फक्त सर ही 28 ऑगस्ट हीच तारीख महत्वाची आहे का हो? तर नाही, लक्षात असू द्या 28 ऑगस्ट सोबतच काही तारखा ज्या आहेत त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्यासाठी सर्वप्रथम लक्षात असू द्या मित्रांनो की तुम्ही जोही फॉर्म भरणार असाल, म्हणजे तुम्ही ज्याही कॅटेगरीमध्ये येत असाल तर बार्टी, TRTI, सारथी, महाज्योती आणि आर्टी याच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसून जातील. अजूनही फॉर्म भरलेला नसेल तर घाबरण्याची अजिबात गरज नाही, लिंकवर क्लिक करा आणि फॉर्म भरून घ्या. फॉर्म कसा भरायचा त्याची संपूर्ण प्रोसिजर जी आहे त्याची सुद्धा लिंक जी आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिसून येईल किंवा तुम्हाला आय बटनवर सुद्धा तो व्हिडिओ जो आहे तो दिसून येईल. लगेच समजून घ्या की फॉर्म कसा भरायचा आणि संपूर्ण फॉर्म जो आहे तो भरून घ्या. आता याच्या संबंधी महत्वाच्या तारखा काय, तर तारखांसंबंधी लक्षात असू द्या मित्रांनो की यामध्ये जी सुरुवात झाली होती, ठीक आहे, म्हणजे फॉर्म भरण्याची जी सुरुवात आहे ती कधी झाली होती रे, ती झाली होती मित्रांनो 1 ऑगस्ट 2025 ला. त्यानंतर ही डेट संपणार कधी आहे, म्हणजे सुरुवातीला ही जी क्लोजर डेट होती ही होती मित्रांनो 20 ऑगस्ट, ठीक आहे. परंतु आत्ताच थोड्या वेळा अगोदर एक छोटीशी आणि एक अत्यंत चांगली अपडेट आली आहे की या 20 ऑगस्टला करण्यात आलेला आहे आता 28 ऑगस्ट पर्यंत. म्हणजेच पहिले जी होती 20 ऑगस्ट ती आता झालेली आहे मित्रांनो 28 ऑगस्ट. आणि त्यानंतर आता तुम्हाला सपोज तुम्ही फॉर्म भरून दिला पण फॉर्म मध्ये चुका झाल्या, सर माझं हे चुकलं माझं ते चुकलं, असं करण्याची गरज नाही, कारण की एडिटची सुद्धा डेट वाढवण्यात आलेली आहे आणि एडिटची डेट काय झालेली आहे 29 ऑगस्ट 2025 आणि 30 ऑगस्ट 2025. म्हणजे या दोन डेटमध्ये तुम्ही काय करू शकता रे, तुमचा फॉर्म जो आहे तो पूर्णपणे एडिट करू शकता, ठीक आहे. म्हणजे तुमच्या फॉर्ममध्ये ज्याही चुका झालेल्या असेल त्या नव्याने जे आहे तुम्ही फिल करू शकता. आणि सोबतच लक्षात असू द्यायचं आहे की फॉर्म भरल्यानंतर तो फॉर्म प्रिंट करणं सुद्धा गरजेचं आहे. तर प्रिंट करण्यासाठी जी डेट दिलेली आहे मित्रांनो ती आहे 30 ऑगस्ट 2025, ठीक आहे. त्याच्या आधीपर्यंत जसाही फॉर्म भरला प्रिंट करून घ्या, जसाही फॉर्म भरला प्रिंट करून घ्या, कारण प्रिंट करणं गरजेचं आहे. तुमचं प्रूफ पाहिजे ना रे, तर प्रूफ समजून घ्या की तुमचं प्रिंट केलेलं कागद, ठीक आहे. त्यामुळे लक्षात असू द्या की last date to printing your application आणि ती आहे मित्रांनो 30 ऑगस्ट 2025. त्यामुळे आताही फॉर्म भरलेला नसेल, डॉक्युमेंट्स मध्ये काही अडचणी असेल तर घाबरू नका, डॉक्युमेंट्स तयार ठेवा आणि फॉर्म जो आहे तो फिल करून घ्या. आणि त्याच्या संबंधी या महत्वाच्या तारखा ज्या आहेत त्याही लक्षात असू द्या. त्याच्यामध्ये ONLINE application 1 ऑगस्टला सुरू झाली, त्याच्याचमध्ये जी रजिस्ट्रेशनची एंड डेट जी आहे ती आहे 28 ऑगस्ट आणि त्याही मध्ये जर तुम्हाला फॉर्ममध्ये काही चुका झाल्या तर एडिट करण्यासाठी आहे 29 आणि 30 ऑगस्ट. आणि सोबतच प्रिंटिंग, तुम्ही जे फॉर्म आहे तो प्रिंट कधीपर्यंत करू शकता तर 30 ऑगस्टच्या आधीपर्यंत तुम्ही जो आहे तो प्रिंट करून घेऊ शकता. आता याच सोबत जर तुम्हाला अजूनही फॉर्म भरण्यामध्ये अडचणी असेल, तुम्हाला अजूनही काही प्रॉब्लेम्स असतील तर घाबरण्याची अजिबात गरज नाही. तुम्हाला इथे स्क्रीनवर काही नंबर दिसत असतील, सोबतच काही स्क्रीनवर नंबर दिसत असतील तर त्या नंबरवर कॉल करून तुमचं संपूर्ण समाधान जे आहे ते तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, अगदी संपूर्ण समाधान. ठीक आहे, आणि सोबतच तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्मची लिंक दिलेली असेल, Spectrum Academy च्या गुगल फॉर्मची ती लिंक आहे, त्या लिंकवर सुद्धा क्लिक करून तुम्ही तो फॉर्म भरून घ्या. म्हणजेच तुमचा पेपर कधी होणार आहे, पेपर संबंधीची अपडेट असेल, रिझल्ट संबंधीची कोणतीही अपडेट असेल, अगदी छोट्यातल्या छोटी अपडेट असेल तीही अपडेट तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर जी आहे ती पोहोचवण्यात येईल. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला तो फॉर्म, गुगल फॉर्म भरणे अत्यंत गरजेचं आहे, नेहमी लक्षात असू द्या. Spectrum Academy चा तो गुगल फॉर्म आहे आणि त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. ठीक आहे, सोबतच काही अडचणी असल्या की नंबरही, हेल्पलाईन नंबरही तुमच्यासाठीच आहे मित्रांनो, त्यामुळे कोणताही प्रॉब्लेम असला, परीक्षेसंबंधी असो किंवा फॉर्म भरण्यासंबंधी असो, यावर कॉल करून तुम्ही तुमचं संपूर्ण समाधान जे आहे ते मिळवू शकता. सोबतच जर तुम्ही कुठेही राहत असाल तर आपल्या ज्या ब्रांचेस आहेत मित्रांनो या महाराष्ट्रभर अवेलेबल आहे, त्यामुळे कुठल्याही जवळच्या ब्रांचेसमध्ये जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती जी आहे ते घेऊ शकता. म्हणजे फॉर्म कसा भरायचा, पेपर कसे होतात, काय कसं काय कसं, संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी तुम्ही ब्रांचेसमध्ये भेट देऊनही मिळवू शकता. ठीक आहे, तर ही होती मित्रांनो एक छोटीशी आणि गोड अपडेट. ठीक आहे, म्हणजे ज्यांचे फॉर्म राहिले होते ना त्यांना घाबरण्याची गरज नाहीये, ते फॉर्मची जी डेट आहे ती एक्सटेंड करण्यात आलेली आहे 28 ऑगस्ट पर्यंत. ठीक आहे, त्यामुळे आताही फॉर्म भरलेला नसेल तर लगेच जो आहे तो फॉर्म भरून घ्या. ठीक, ओके. आणि मित्रांनो हा व्हिडिओ कसा आवडला ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आणि जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा, कधी काही स्टेटसही ठेवत चला, आणि सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, कारण की छोट्यातल्या छोटी अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणे आणि ऑल या बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवणे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे भेटूया आता पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत चला.